पास झालं राजकारण, पुढाऱ्यांच्या मागं फिरायचं, जरा घरात लक्ष द्या.
चॅलेंज, या तेजस उर्फ तेजा पाटलाला चॅलेंज. एकदा का माझं पॅनल निवडून येऊन दे, मग सरपंच म्हणजे या गावचा मेच.
15 वर्ष झालं बघते, पॅनल तर लांबच राहिलं, साधं तुम्ही सुद्धा तुमच्या राजकारणात निवडून येत नाही.
काय ग प्राची, मी एवढा मोठा मेकॅनिकल आणि तू मला पाय दाबायला सांगतेस?
बिघडलं कुठं? उलट पाय दाबल्यामुळे तुम्हाला पुण्यच मिळणार आहे.
वैतागलोय मी. त्या सकाळी कामावर जातोय मी, ते मिस्त्रीचं काम, ते नटा आवळतोय गाडीचं, पंक्चर काढतोय, तिथनं कामावर ना येतोय आणि ही बायको ही मला पाय दाबायला लावते. का आहे का नाहीये तुला? काय सुट्टी कवा मिळते का नाही रे तुला? जरा तर, जरा तर, अरे बाबा सुट्टी घे एक दिवस, आराम कर.
ओय ओय, अहो बास करा बास करा, गुडघ्याची वाटी फुटेल की तुमच्या.
अगं गुडघ्याची वाटी फुटाला ती काय मातीची आहे काय? अस्सल कलाकारी आहे, कलाकारी.
ओय माहितीये माहितीये कलाकारी, त्या कलाकारी मधलं कला काढलं ना नुसतं कारीच राहतंय, माहितीये ना हो?
अगं मिरची, या कलाकाराची कला अजून तुला माहित नाही. अगं नुसता स्टेजवर एंट्री झाली झाली की समोरचं पब्लिक नुसता टाळ्या आणि शिट्ट्या मारतय मला बघून.
शिट्ट्या नव्हे त्या, शिव्या पडत असतील शिव्या.
नमस्कार, मी आरती प्राची मिरची. कसे आहात? डॉक्युमेंट्स म्हणजे लायसन नव्हे, डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचे photo, Aadhaar card, PAN card, ration card, तुमचे दोन फोटो वगैरे असं ह्याला म्हणतात. हे लायसन वगैरे काय काढलंय तुम्ही?
एवढंच होय, हे सगळं आहे माझ्याकडं आणि सिम कार्ड सुद्धा आहे.
बाय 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 बाय, या बायका नवऱ्यापाशी कशा राहतात कुणास ठाऊक.
ओ मॅडम, आम्ही बायका नवऱ्याजवळ कसं राहतोय ते विचारावा तुम्ही, होय की नाही?
अहो भावी सरपंच, हे आणि काय हो, हे आणि कधी वापरायला लागलाय?
अरे येडपट्या, धुणं वाळत घालताना यांनी चुकून राहिली ते.
असं झालं व्हय?
म्हणजे?
आता काय नाही, आपल्या दोघांच्या बायका ह्याच्या घरात आहे मिटिंगला गेल्यात. ती मिटिंग उद्ध्वस्त करायची. एकच, आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्ची खाली करा.
बरोबर बरोबर.
हे, शोभलं. बघूया.
ए मिस्त्री, अरे बिन पाण्याच्या ढोलकी, मी पुढारी, गावचा सरपंच होणारा, माझ्या मागणं यायचं.
जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
सरपंच तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
हे जवा बघतीस तू माझ्याकड.
सरपंच तुम आगे बढ़ो.
हम तो.